मित्र हो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून 5 लाख महिला अपात्र असल्याची माहिती यापूर्वीच महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर आता इन्कम टॅक्स खात्याच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची तपासणी करण्यात येणार असून तब्बल 10 लाख महिलांना अपात्र करण्यात येणार आहे. अपात्रतेच्या निकषांनुसार आयकर विभागाच्या माध्यमातून खात्याची तपासणी करून महिलांना अपात्र केले जाणार आहे. संजय गांधी मित्र, अपात्र ठरवण्याचे निकष कोणते आहेत? तर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, वयवर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या तसेच स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला 1,60,000, अशा एकूण अपात्र महिला 5 लाख. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असल्याचं सुद्धा महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्ट केले. तर पैसे परत घेणार असल्याने लाडक्या बहिणींमध्ये भीतीचे वातावरण आहे. अनेक लाडक्या बहिणींना सरसकट लाभ मिळाल्याने एक मोठी रक्कम सरकारला परत करावी लागणार असल्याने सध्या काही लाडक्या बहिणी चिंतेत आहेत. तर आयकर विभागाकडून तपासणी करण्यात येणार असल्याने अनेक कुटुंब घाबरले आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.